बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर राज्यात एकच खळबळ उडाले. या घटनेला 16 दिवस उलटून गेल्यानंतरही अद्याप या प्रकरणातील आरोपी फरार आहेत. या प्रकरणी राज्यभरात संतापाची लाट ही उसळली आहे. या पार्श्वभूमीवर बीडमध्ये सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीनंतर 28 डिसेंबर रोजी जिल्ह्यात मोर्चा काढण्याचं आयोजन करण्यात आलंय. बीड पोलिसांवर अगोदरच आरोपींना पाठीशी घालण्याचा आरोप होत आहे. तसेच CID सुद्धा आरोपींचा माग काढण्यास सपशेल अपयशी ठरल्याचं दिसतंय. त्यावरून विरोधक आता आक्रमक झालेत. शनिवारी या विरोधात विरोधक मोर्चा काढणार आहेत. त्यात शरद पवार, जितेंद्र आव्हाड यांच्यासह अनेक नेते सहभागी होणार आहेत. बीडचे खासदार बजरंग सोनवणे अप्पा यांनी याविषयी माहिती दिली. खासदार सोनवणे यांनी व्यक्त केला संताप. बीडचा बिहार होत असल्याचा आरोप विरोधकांकडून सातत्यानं करण्यात येत आहे. बीडमध्ये अराजकता, दहशतीचं आणि गुंडागर्दी ही वाढत आहे. खंडणी वसूल करण्यात येत आहे, गुन्हेगारी वाढलेली आहे, त्याला राजकीय वरदहस्त असल्याचा आरोप करण्यात येत आहे. संतोष देशमुख हत्येतील आरोपींना फाशी द्या, मास्टर माइंडला ही शिक्षा झाली पाहिजे. अजून 3 आरोपी फरार आहेत, त्यांना कधी अटक करणार आहात असा सवाल त्यांनी केला. यावेळी सोनवणे यांनी ajitpawar यांना खोचक टोला लगावलाय. अजितदादांनी या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं, पालकमंत्री कुणीही व्हावं, कुणालाही करावं, पण संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला अटक व्हायला हवी अशी मागणी त्यांनी केली आहे.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.